श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज तळणीचे मोदक, ओल्या नारळाचे पण पंधरा दिवस टिकणारे, खारीसारखे खुसखुशीत व भरपूर लेयर्स असलेले असे मोदक पाहणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. तर तुम्ही पाहू शकता किती छान खुसखुशीत असा हा मोदक झालेला आहे. तर चला आपण ह्यासाठी लागणारे सारणाचे साहित्य बघूया आणि सारण बनवूया. तर एक वाटी साखर घेतलेला आहे आणि दोन वाटी खसलेला नारळ घेतलेला आहे. इथे मी तूप एक चमचा कढईमध्ये घेतलेला आहे. गॅस चालू करते मी आता. तर आता ह्यामध्ये दोन वाटी नारळाचा खीस घातलेला आहे. तो छान असा परतून घ्यायचा तुपामध्ये. तो परतत असतानाच आपण ह्यामध्ये एक वाटी साखर ॲड करणार आहोत. साखर आणि नारळ व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आपण खोबऱ्याच्या वडीला ज्याप्रमाणे बनवतो त्याचप्रमाणे बनवायचं आहे. तर ह्यामध्ये साय स सोबत मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. साय पण यामध्ये घेतलेली आहे, त्यामुळे छान सारण तयार होतं, छान सारणाला छान टेस्ट येते. तर साखर, दूध आणि खोबरं एकत्र असं व्यवस्थित असं मिक्स करूया, जेणेकरून साखर विरघळून सगळं व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. पाहू शकता छान असं साखर विरघळत आहे. सतत असं ढवळत राहायचं, जेणेकरून हे सारण करपणार नाही, बुडाला लागणार नाही कढईच्या. कढई जाडच घ्यायची, त्यामुळे सारण करपणार नाही. पातळ घेतलं तर करपेल. व्यवस्थित असं सारण आपण हलवून घेऊया. साखर विरघळलेली आहे, पाहू शकता. त्याचा सारणाचा एक गोळा तयार होऊन छान असा सोनेरी रंग येत नाही, खरपूस असा रंग येत नाही तोपर्यंत आपण हे सारण असं बनवून राह ठेवायचं, कारण हे आपल्याला पंधरा दिवस मोदक टिकायचं आहे. त्यासाठी आपण हे सारण छान असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं, जोपर्यंत असा खरपूस असा रंग येत नाही तोपर्यंत त्याचा छान असा गोळा बनलेला आहे हा. याचा कलरही बदलत आहे, तुम्ही पाहू शकता. एक गोळा तयार होत आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता हे सारण सतत असंच ढवळत राहायचं, जेणेकरून ते जास्त करपणार नाही किंवा बुडाला लागणार नाही कढईच्या. सतत असं ढवळतच राहायचं. पाहू शकता त्याचा कलर पूर्णपणे चेंज होत आहे. असा कलर येईपर्यंत आपण सारण बनवून तयार करायचं.
छान असं गोल्डन रंगावर येईपर्यंत. सारण आपलं छान तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि सारण थंड करण्यासाठी ठेवते. आता आपण कणकेची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे, माझ्याकडे आहे. तर मैदा आहे, इथं मीठ आहे आणि तूप एक दोन ते तीन चमचे घेतलेले आहे. तर हा जाड रवा आहे त्यामुळे मी हा थोडा मिक्सरला फिरवून घेणार आहे. माझ्याकडे झिरो नंबर रवा नाही आहे, पाणी घेतलेलं आहे मी आवश्यकतेनुसार मळण्यासाठी. तर आता हा जाड रवा आपण मिक्सरमध्ये छान असा ग्राइंड करून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे रवा, थोडासा बारीक झालेला आहे. त्यामध्ये आपण एक वाटी मैदा घालूया. मैदा आणि रवा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करूया आणि चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये मीठ आणि तूप घालूया दोन ते तीन चमचे. आणि हे तूप आपण संपूर्ण पिठाला व्यवस्थित असं चोळून घेऊया, जेणेकरून आपले मोदक छान खुसखुशीत बनतील. यासाठी पूर्णपणे असे चोळून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने सगळं पे तूप आणि पीठ सगळं मिक्स करत आहे. असं दाबून बघायचं, छान असं तूप मिक्स झालेलं आहे पिठामध्ये. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. छान असा आपण डो तयार करणार आहोत याचा. हे प्रमाण जे घेतलेलं आहे ह्यामध्ये एक पंचवीस ते सव्वीस मोदक सहज बनवून तयार होतात. पंधरा दिवस आहे असे टिकतात बाहेर रूम टेम्परेचरवर आणि छान असे मोदक तयार होतात. आपण आधी बनवून जर ठेव ठेवायचं असेल तर अशा प्रकारचे मोदक बनवून ठेवू शकतो गणपती यायच्या आधी. तर गण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मी हे तळणीचे मोदक बनवलेले आहेत. तुम्हीही अशा प्रकारे मोदक बनवा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा तुमचे मोदक कसे झालेले आहेत. तर छान असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ आपण एक तास एकदम असं सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं. त्यात रवा आहे, रवा पूर्णपणे भिजला पाहिजे तो. पाहू शकता किती सॉफ्ट बनलेलं आहे. ते सारण आपलं थंड झालेलं आहे. तर हे आपण सारण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, बारीक करणार आहोत हे सारण. तर आता हे सारण आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता यातून वेलची पुडे घा वेलची घालते मी. मी वेलची पुडे ह्यामध्ये ॲड केलेली नाही आहे. छान असं बारीक करून सारण तयार झालेलं आहे, पाहू शकता.
तर आता आपण साट्याची तयारी करून घेऊया. तर इथं मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि ह्यामध्ये एक चार चमचे तूप घालायचं आणि छान अशी पेस्ट बनवून तयार करून घ्यायची. तर मंडळी, माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. सोबत बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या छान छान रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. आंबट, गोड, तिखट सगळ्या रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. हा मी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथं माझा डो तयार झालेला आहे. एक अर्धा तास झालेला आहे पीठ मळून. त्याच्यात मी मोठे मोठे असे गोळे तयार करून घेते, चपातीला बनवतात तसे. यामध्ये सहा गोळे तयार झालेले आहेत, मोठे उंडे. तर तीन तीन उंड्याचे मी असे पहिला सगळे पूर्ण गोळे लाटून घेऊया. छान चपाती आपण लाटतो तशा पद्धतीने सगळं आपण लाटून घ्यायचं गोल असं. तर आता मी इथे लाटलेलं आहे. माझ्या तीन चपात्या लाटून झालेल्या आहेत. तर आता मी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट पहिल्या चपातीवर स्प्रेड करून घेते व्यवस्थित अशी. छान अशी आपल्या बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित अशी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आपण स्प्रेड करून घ्यायची. पाहू शकता, छान अशी स्प्रेड करून घेत आहे. आता ह्याच्यावर आपण दुसरी चपाती ठेवणार आहोत. सगळ्या का काटापर्यंत आपण ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट पे स्प्रेड करून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर आपण दुसरी चपाती ठेवूया व्यवस्थित अशी, जे काट व्यवस्थित जुळले पाहिजेत. ह्याच्यावर पण आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट अशी स्प्रेड करून घ्यायची व्यवस्थित अशी. आता आपण तिसरी चपाती ठेवलेली आहे, याच्यावर ठेवायची आणि त्याच्यावर त्याला पण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट स्प्रेड करून अशा प्रकारे रोल तयार करून घ्यायचा. याच्यामध्ये पोकळी निर्माण झाली नाही पाहिजे, व्यवस्थित असा हा रोल तयार करायचा. मी कसा करत आहे तशा पद्धतीनेच करा, म्हणजे तुमचे पण मोदक असेच खुसखुशीत आणि छान लेयर सुटलेले होतील, साटायचे होतील. आता ह्याचे आपण गोळे बनवून घेऊया चाकूच्या साहाय्याने कट करून. तर ह्याचे कडा जे आहेत ते आपण कट करून बाजूला ठेवून देऊया. तर व्यवस्थित असे जे कट करून गोळे तयार करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे लेयर्स विथ गोळे तयार झालेले आहेत. तर असं आपण चपटं करून म्हणजे व्यवस्थित असं घ्यायचं आणि अशाच पद्धतीनं लाटायचं. असेच गोळे सगळे करून घ्यायचे आणि अशाच पद्धतीनं अलगद लाटणं फिरवून आपण सगळे गोळे लाटून घेऊ घ्यायचे आणि त्याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. ते लेयर्स असे व्यवस्थित राहिलेच पाहिजेत. दाब देऊन आपण लाटायचं नाही, अलगद असं लाटायचं. तुम्हाला एक मोदक मी बनवून तयार करून दाखवते. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आणि ह्यात एक चमचाभर सारण घालून छान मोदक बनवून घेऊया. आपण निऱ्या ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने आपण मोदकाला कळ्या देणार आहोत. पाहू शकता अशा प्रकारे पोटली जशी बांधतो तशा पद्धतीने आपण मोदक तयार करून घ्यायचा. हा मोदक आपला तयार झालेला आहे, हा आपण बाजूला ठेवून देऊया. तर आता मी दुसरा मोदक तयार करायला घेते आणि एक दाखवते तुम्हाला कसा प्रकारे बनवायचं. तुम्ही पाहू शकताय बघा, निऱ्या ज्या पद्धतीने आपण बनवतो त्या पद्धतीने छान असं प्लेटा बनवून मोदक पोटलीप्रमाणे बंद करून छान असं मोदकाचा आकार द्यायचा आणि बाजूला ठेवून द्यायचा मोदक. अशा प्रकारे आपण सगळे मोदक बनवून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे, आपण आता तळण्याची तयारी करून घेऊया. तेलामध्ये मी मोदक सोडलेले आहेत. व्यवस्थित असे खरपूस मोदक आपण तळून घेऊया, जेणेकरून आपले मोदक जास्त दिवस टिकले पाहिजेत. एकदम व्यवस्थित असे शिस्तात तळून घ्यायचे, जेणेकरून मोदक फुटले नाही पाहिजेत, कारण त्यात आपण तूप तुपाचा वापर केलेला आहे आणि लेयर्स तुपाचा जास्त वापर केला, लेयर्स पण दिलेले आहेत, त्यामुळे तूप फुटण्याची शक्यता असते तळण्यात. त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक असे आपण मोदक गोल्डन रंगावर तळून घेऊया. तर आपले असे मोदक गोल्डन रंगावर तळून तयार आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता ह्याच्या लेयर्स तळल्यानंतर सुद्धा छान मोदकावर दिसत आहेत. किती छान कलर आलेला आहे गोल्डन, खुसखुशीत झालेले आहेत मोदक. आपली करंजी जशी बनते ना तसे हे मोदक बनवून तयार होतात, पण ओल्या नारळाचे आहेत. छान असे लेयर्स आलेले आहेत मोदकाला, पाहू शकता खुसखुशीत झालेले आहेत खारीप्रमाणे. छान असा फोडून दाखवते तुम्हाला मोदक कसा झालेला आहे माझा. तुम्ही अशा प्रकारे मोदक बनवून पहा नक्की. धन्यवाद मंडळी माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.